मी बोलले नाही अन तुला समजले नाही. जा दूर कितीही तू पण असशील तरीही जवळी माझ्या. ना सूर्य कधीही विझतो किरणांस जरी तो उधळे. मी अशीच तळपत होते पण तुलाच दिसले नाही. मी कधी बोलले नाही आणि तुला कधी समजले नाही. भिरभिरता निलाकाशी मी एक कोंडी मेघ वा तांबूस क्षितिजावरची मी क्षणात पुसली रेघ. गहिवरलेल्या धरणीला मी कधी भिजवले नाही. मी कधी बोलले नाही आणि तुला कधी समजले नाही. पानांना झाडून साऱ्या गुलमोहर मी मोहरले. झेलून झळा दुःखाच्या मी मनासारखी फुलले. मी चाफा बनून माझ्या गंधास उधळले नाही. मी कधी बोलले नाही आणि तुला कधी समजले नाही. तू हसताना मी माझ्या डोळ्यांचा सागर प्यायले. तू चिंब चिंब भिजताना मी मनात माझ्या न्हाले. माझ्या कविताही हसल्या, दुःखास उधळले नाही. मी कधी बोलले नाही आणि तुला कधी समजले नाही. धगधगता लाव्हा माझ्या छातीत कोंडला आहे. एक एक निखारा माझ्या डोळ्यात पेरला आहे. बेचिराग झाले आहे पण तू पेटवले नाही. मी कधी बोलले नाही आणि तुला समजले नाही. आरोप कधी ना केले ना दिला दोष मी कधी. तू मित्र मानले होते ह्याच्यात मला संतोष. मन माझे झोके घेते पण कधी उलटले नाही. मी कधी बोलले नाही आणि तुला कधी समजले नाही. एक एक तुझ्या अश्रूला टिपण्यास धावले होते. मी तुला घडवण्यासाठी शून्यात संपले होते. पण माझ्या अस्तित्वाला माझ्यात रुजवले नाही. मी कधी बोलले नाही आणि तुला कधी समजलेच नाही. मी कधी बोलले नाही आणि तुला कधीच समजले नाही. जर कविता आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.